असं करायचं. सरळ नाही केलास? नाही नाही पिलं. हम्म. दे. नमस्कार, जय भीम. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. चला पटपट या लाईव्ह सगळ्यांनी. कोणाचे कपडे आहेत? माझे असं म्हणायचं, माझे. कोणाचे कपडे आहेत? माझे. आहे ना? हम्म. नमस्कार ताई, चहा झाला का? नाही दादा, अजून चहा नाही झाला. तुमचं झालं का दादा चहा? शेतकरी हॅलो का, हॅलो, नमस्कार. लाईक डन, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुमचं झालं का दादा चहा? लाईक केलं, thank you like केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. बोला सागर दादा. सागर दादा, तब्येत कशी आहे? सागर निंबाळकर, तब्येत कशी आहे तुमची? हो ताई. नम्रता ताई नमस्कार. लाईकला लाईव्हला डन कर, लाईक डन करा सगळ्यांनी. हो झालं नम्रता ताई. ताई कुठून आहेस? रत्नागिरीवरून आहे दादा. विजय, चहा झाला का? नाही दादा अजून. विलास दादा हाय, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा.
धुवा कपडे. उद्या सोडतील बोलले डॉक्टर आदरणीय मावशी. हो का? असं परत करत जाऊ नका ताई. कुठून आहेस? रत्नागिरीवर आहे दादा मी, रत्नागिरीवरून. आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. पिलू पिलू. दिनेश जाधव बोला दादा. नमस्कार दिनेश दादा. सगळ्यांचं स्वागत आहे. कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. राम राम तायडे, राम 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 राम. छोट्या ताई साहेब खूप आशीर्वाद. छोट्या ताई साहेबांना खूप हो सागर दादा. बाळा मराठीमध्ये कमेंट कर रे बाळा. तुम्ही काकी मराठीमध्ये कमेंट कर बाळा. पिलू पिलू इकडे ये. प्रणवी किती मस्ती. हा कल्पना ताई नमस्कार. जेवण झालं का ताई? चहाची वेळ झाली कल्पना ताई. विजय दादा मराठीमध्ये कमेंट करा. कल्पना ताई तुमचं झालं का चहा पाणी? कल्पना ताई तुमचं झालं का चहा? कुठल्या कोणत्या केलीच्या बागेत जाऊन व्हिडिओ बनवलाय कल्पना ताई? <laughs> बाल काय करत आहे तायडे? पिल्लू खेळते दादा. नाही ताई. हो का ताई, जेवण झालं का? हो दिनेश दादा, जेवण झालं आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज, प्रामाणिकपणे सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. पिल्लू नको काढू. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. बाळा काय करते तू? बाहेर नको जाऊ. अमोल दादा हाय, नमस्कार. पिल्लू इकडे ये. विजय दादा मराठीमध्ये कमेंट करा. विजय दादा कसे आहात? अमोल दादा मस्त. अमोल दादा माझी मैत्री, माझ्या मैत्री. हो का? ए पिल्लू येते का इकडं? लाईक लाईक केलं तायडे. ओके ओके दादा, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कुठल्या जिल्ह्यात आहात तुम्ही? रत्नागिरीमध्ये. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नको मला, नको नको. अच्छा अच्छा. हम्म? काय? हम्म हम्म हम्म.
नमस्कार कोकणच्या ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. पिल्लू इकडे इकडे. <laughs> हो हो, तू नको खाली वाकू, तू नाही यायचं समोर समोर, पुढे पुढे नाही यायचं. <laughs> ताई तुमचं पिल्लू जेवण. हाय नमस्कार ताई, तुमच्या पिल्लूचं जेवण. हो पिल्लूचं जेवण दो आत्ता झालं, परत दुपारी झालं, सकाळी झालं, त्याच्या अगोदर झालं. हाय नमस्कार दादानो, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. दादानो सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा बरं का. हाय नमस्कार. हाय हाय पुढचं बोलत नाही का तुम्ही? नुसतं हाय हायच करताय. पिल्लू इकडे, पिल्लू बाळा इकडे ये. कुठलं गाव तुमचं? रत्नागिरी. तुम्ही रत्नागिरी माझं मूळचं गाव आहे, प्रॉपर रत्नागिरी आहे आम्ही. कशा आहात तुम्ही? मस्त. मेरी तरफ से एक तिरंगा एक भारत तिरंगा. जय भारत, जय महाराष्ट्र हिंदुस्तान, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान, जय भारत. आम्ही कोल्हापूर. ओके. चहा झाला का? नाही अजून झालं. हाय हाय, मी बीडकर. हो का? मोनाली, आम्ही नाशिककर. ओके. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, शिवाजी महाराज की जय. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ कुठे चाललेस? इकडे ये. कुठून आली घाणेरडी? पिल्लू इकडे.
चहा पिऊन झाला का? नाही दादा, चहा पिऊन नाही झाला. कधी या, कधी फिरायला मुंबईला? हो दादा, आपण शिवकन्या. हो राणीताई, शिवकन्या बोला ना. शिवकन्या पण आहे आणि भीमकन्या पण आहे राणीताई, बरं का. शिवकन्या पण आहे आणि भीमकन्या पण आहे. तर कोकणातील आहात तुम्ही? हो, कोकणातून आहे. तर शिवकन्या पण आहे आणि भीमकन्या पण. मी शिवरा शिवाजी महाराजांची पण मुलगी आहे आणि डॉक्टर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण मुलगी आहे, बरं का. जय भीम, जय भीम. अरे मी जाती जातीभेदीत भेदभाव करत नाही, जातीत भेदभाव करत नाही, बरं का. अगं दोन मिनिटातच वाया हे करून टाकला. मयुरी आहे की प्रणवी? प्रणवी माझ्या मुलीचं नाव आहे, मयुरी माझं नाव आहे, प्रणवी माझी मुलगी आहे. पाऊस झालं का तिकडे? नाही झालं. पिल्लू पिल्लू बाय, गप शांत बस. हे केस विंचरा, कंगवे, केस विंचरायला कंगवे कुठे? केस विंचरायला नाही. लाईक केला आहे, thank you राजदादा, धन्यवाद. राजदादा, झालं का तुमचं जेवण? सॉरी, चहा झाला का तुमचा राजदादा? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीमताई, जय भीम. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र दादा. मी दोन दोन बघते. हो का ताई? चहा पाणी झालं का? नाही आशुतोष दादा, अजून तुमचं झालं का? जगात जगात भारी रत्नागिरी. हो, नाही झाला हो अजून. तुमचं नाव काय आहे? माझं नाव काय आहे म्हणजे राजदादा तुम्हाला माहीत नाही का? नमो बुद्धाय, भीम, जय भीम. कुठे राहते? Ratnagiri. Live like done, thank you. Devgad आंबे कधी येणार रत्नागिरीला? मयुरीताई जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झालं का सगळ्यांचं चहा पाणी?
हॅलो, किती वाजता मी घेतलं तुम्ही लेट पण थेट लाईक डन. Thank you, माफ करा. पिलू काय म्हणते? काय नाही, माझं नाव घे ताई, मी रोज बघते व्हिडिओ. हो का? Thank you, video बनव बघितल्याबद्दल धन्यवाद. स्वराज स्वराज घे. मयूताई आहे का ताई? नाही. प्रणवी घे लाईव्हमध्ये. कशाला प्रणवीला घे लाईव्हमध्ये? काय प्रणवी एक वर्षाची आहे बरं का. माझ्या मुलीच्या बरोबर ब- बरोबरी कोणी करू नका. मी तुम्हाला शेवट सांगते, प्रणवी एक वर्षाची मुलगी आहे बरं का. छोटं बाळ आहे माझं. तुम्हाला कोकणी येते का? हॅलो, काय झालं का चहा तुमचा? नाही राजदादा, नाही जा चहा झाला. तुमचा झाला का राजदादा चहा? तुमचा नाही झाला अजून. झोप काढून उठलात का राजदादा तुम्ही रत्नागिरीवरून? राजदादा झोप काढून उठलात का? नाही, आत्ताच उठलोय. हो का? बरं बरं. हाय, नमस्कार राहुल. हो झाले आता चहा पाणी. ओके. इंस्टाग्राम नाही का तुमचं? नाही, मी इंस्टाग्राम नाही चालवत राणीताई. हो झालं जेवण. आवाज काढा बाबा. लाईक डन. Thank you दादा, राहुल दादा, धन्यवाद. आपलं यूट्यूब चॅनल आहे का? हो, माझं चॅनलच आहे ना दादा, म्हणून लाईव्ह आहे ना. यूट्यूब चॅनल आहे म्हणून.
हा घ्या मा माझ्याकडून चहा तुमच्यासाठी. हो का आशुतोष दादा, thank you, धन्यवाद. राणी गायकवाड मस्त आहे. ताई तुम्ही रोज लाईव्ह आहे का? हो, रोज लाईव्ह आहे. पिलू शांत बस. Bye bye, okay bye bye. Bye दीदी, कशी आहेस ग? मस्त. प्रिया नीट कमेंट करायची. जाऊ द्या राणीताई, नका लक्ष देऊ त्यांच्याकडं, नालायक लोकांकडं नाही लक्ष द्यायचं बरं का. आता एक बावळट येऊन गेलं, बघितलं ना? एवढीशा एक वर्षाच्या मुलीला लाईव्हवरती बोलवते, किती हरामी असेल तो सांगा बरं. दात काढतोय अजून सडक्या तोंडाचा. लायकी लायकी आहे का त्यांची तेव्हा राणीताई असल्या लोकांची? त्यांना डायरेक्ट ब्लॉक करते मी, माहिती आहे ना, नालायकांना असल्याना. दीदी कुठले आहे तुम्ही? रियाताई मी आहे रत्नागिरीवरून. नीट बोलायचं बघा ना, नीट बोलता येत नाही राणीताई त्यांना, नालायकांना. जाऊ द्या. ताई कैसे? कुत्र्यांना लहान एक वर्षाची सहा महिन्याची मुलगी पण कळना कुत्र्यांना. असले नीच नराधमांची अवलाद, बेकार अवलाद आहे नालायकांचे. पापी कुठले. लवकर नालायकांचे असले त्यांचे डोळे फुटू दे देवा देव खरो. आणि नसतील ना मुलं बाळं, आणि मुलं बाळं असतील किंवा मुलं बाळ नसतील तरी वांजोटी मरू दे असल्या ना कुत्र्यांना. ते बोललं आहे. हाय नमस्कार.
केलं ब्लॉक. कमेंट थोडी वेगळी वाटली की मी करत असते, ब्लॉकच करत असते. ब्लॉकच केले आता किती ना, दोघा तिघांना ब्लॉकच केले की नालायकांना. हाय, नमस्कार. अच्छा ताई, नाही झाला चहा अजून. ताई, वाईट कमेंट नका कर करत जाऊ रे. रिपोर्ट बे नीट बोलत जा. बघा ना, रिस्पेक्ट कुठे त्यांना त्यांना तेवढे आहे का आशुतोष दादा? तेवढे आहे का नालायकांना? मग अशांना ब्लॉकच करते मी, बरं का. अशांना ब्लॉकच करते नालायकांना. काय करायचं तर त्यांच्या कमेंट ग्रुप करून येत आहेत दोन तीन दिवसापासून. हो, ग्रुप करून येतात राजदादा, ग्रुपमधून येतात. त्यामुळे एक झालं ना की दुसरं हे करतो, तेच कमेंट करतो दुसरे. ग्रुप करून येतात ते नालायक. या दोघांनी बसू घेऊन, दोघांनी या दोघांनी बसून तुम्ही कोण? हो का? दोघी, या दोघींनी बसू घेऊन. हो, बरोबर, घेऊया चहा नक्कीच. माझ्या लाईव्हला कमी असू दे की भरपूर असू दे, तुला काय करायचं? तुझ्यासारख्या हगारड्याची गरज काय मला माझ्या लाईव्हला? कुत्र्यानो, किती माझ्या लाईव्ह येतात लोक. तू काय सांगतोस माझ्या लाईव्ह कमी लोक आहेत? तुला काय माहिती आहे? चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ लोक माझ्या लाईव्हला असतात. तुला काय माहिती आहे कुत्र्या? आधीच लोक कमी आहेत. मग नाही वाईट कमेंट करणाऱ्यांना ठेवते तुझ्याबरोबर झोपायला तुझ्या बहिणींजवळ. लाईव्ह असते सारखी माझी वीस मिनिटाची. आहेत तेवढे भरपूर आहेत. हो ना राजदादा, भरपूर आहेत ना, आहेत तेवढे भरपूर आहेत आमच्यासाठी. काही गरज नाही तुमच्यासारख्या भाडखावांची. लक्ष्मण दादा, लाईक डन, thank you. तुमच्यासारखे नालायक लोक नाही आले तरी चालतील. आता ह्याला ब्लॉक करते बाय सुनीलला. दिवसभर तुम्हाला घरात काय काम नसतं का? अरे तू आहेस ना रिकाम टेकड्या, मग कशाला मोठा कामाधंद्याचा आहेस तर कशाला दुसऱ्यांच्या लाईव्ह भीक मागत फिरतोयस? हां भिकाऱ्या, तुझ्यासारख्या भिकाऱ्यांना किती ब्लॉक केलं आले मी माहिती आहे का?
काय तु तुमच्यासारख्या भाडखावांची गरज नाही. वाईट कमेंट दिसते की मी लगेच ब्लॉक करत असते. हो नसते बाबा काम, तू कशाला फिरतोयस? बघा ना, आम्हाला काम नाही तर तू कशाला फिरतोयस? तू मोठा कामाचा आहेस तू. लातूरला आलात का? हो का, बरं बरं. चला तर बाय बाय, भेटू परत. Okay bye.